LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनपटू कैलासवासी किसन आनंदा पाटील चषक दोन हजार चोवीस या क्रिकेट स्पर्धेचे अतिशय दिमाखात उद्घाटन पार पडले. या स्पर्धा राष्ट्रवादीचे युवा नेते विज्ञानदादा माने यांच्या प्रमुख मार्गदर्शनात आणि सहकार्याने आयोजित केल्या आहेत. ग्रामीण भागातील तरुणांच्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून विज्ञानदादा माने हे नेहमी सक्रिय असतात. तरुणांना एक चांगले दर्जेदार व्यासपीठ निर्माण करून त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा विज्ञानदादा माने यांचा सतत प्रयत्न आहे. या स्पर्धा राष्ट्रवादीचे कलगोंडा पडसलगे आणि हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाप्रमुख विष्णुपंत आनंदा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भरवण्यात आल्या आहेत. या स्पर्धा दिनांक बारा जानेवारीपर्यंत चालणार आहेत. एकूण बत्तीस संघांनी सहभाग घेतला आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सांगली लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख दावेदार आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय विशालदादा पाटील, कडवे हिंदुत्ववादी माननीय नितीन राजे शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे संघटक माननीय विज्ञानदादा माने, शिवसेनेचे नेते माननीय सिद्धार्थ जाधव, बेडगचे सरपंच उमेश पाटील, माननीय राजेंद्र नागरगोजे सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय बाळासाहेब ओमासे, पैलवान अण्णा खोत, बेडग ग्रामपंचायतीचे उपसरपंच माननीय संभाजी आप्पासाहेब नागरगोजे, नरवाडचे माजी सरपंच भरत कुर्ले, शरद नाना ओमासे, विनायक ओमासे, गणेश देसाई, दीपक कवाळे, प्रशांत चौगुले, धनाजी पाटील, श्रीनाथ देवकर, संदीप भाऊ जाधव तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदक बेडगचे सयाजी शिंदे यांनी केले.